आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये तुमचा सर्वांचं स्वागत आहे.
आता वेणी वगैरे घालून झालेली आहे माझी. आता मी नाश्ता करणार आहे. नाश्ता करते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
नाश्त्याला इथं गरमागरम रव्याचं उपीट केलेलं आहे. पहा, असं गरमागरम रव्याचं उपीट अशा प्रकारे आम्ही आता नाश्ता करून घेतो, त्यानंतर तुम्हाला भेटतो.
मी फ्रेश झालेली आहे चांगली. आता स्वयंपाकाचं बघू काय करायचं आहे ते. आता स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. कुकर लावलेला आहे, इथं बघू शकताय तुम्ही.
इथं कुकर लावलेला आहे. कुकरच्या डब्यामध्ये भात आणि मटकीची उसळ लावलेली आहे. 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅस बंद करायचा. मग
तेल तापलं इथं. आता यात जिरे मोहरी टाकू. जिरे, मोहरी. आता हे जिरे मोहरी चांगली तडतडून घ्यायचे आहेत आपल्याला. जिरे मोहरी चांगली तडतडली की त्यात कांदा घालून घेऊ. कांदा पण चांगला सोनेरी तळून घ्यायचा आपल्याला. कांदा चांगला तडतडून घ्यायचा, तडतडून घ्यायचा सोनेरी कलर होतोय. बऱ्यापैकी कांदा चांगला तडतडून झालेला आहे. आता यात टोमॅटो टाकू. मी अर्धा टोमॅटो घेतलेला इथं पिकलेला. ती चिरभर चालू. याच्यातच कोथिंबीर घातल्यामुळे चांगला कट येतो. आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेऊ. टोमॅटो आणि कांदा जरा आणखी मऊ होण्यासाठी यात चवीप्रमाणे मीठ घालू. मीठ घातल्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर परततो. तिथं चवीनुसार मीठ घालते मी. कितपत भाजी करायची आहे त्यानुसार तुम्ही मीठ घालू शकताय तुम्हाला, म्हणजे कांदा आणि टोमॅटो लवकर परततील. आता टोमॅटो बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. आता ह्या टोमॅटो तिखट घालून घेऊ, म्हणजे मोडाच्या आमटीला चांगला कट येईल. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही तिखट कमी जास्त सुद्धा करू शकताय. आणि आता हे घालायचे मोडाची उसळ, म्हणजे आमटीला चांगला कट येतो. चवीनुसार साखर सुद्धा घालू शकता. अगदी किंचित साखर घालायची चव येण्यासाठी मोडाच्या आमटीला.
आता यात पाणी घालून घेऊ. कितपत तुम्हाला आमटी पातळ किंवा दाट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणीसुद्धा घालू शकताय. एक ग्लास इथं मी पाणी घालत आहे, बघू शकताय. पुन्हा एकदा मिक्स करते. उकळी काढून घ्यायची आहे, म्हणजे आपली ही आमटी तयार होते. आता मी आमटीला उकळी काढून घेते. आता बऱ्यापैकी आपली आमटी उकळलेली असेल, बघते मी. बऱ्यापैकी उकळी आलेली आहे आमटीला. आता इथं मी गॅस बंद करते. झणझणीत आपली अशी मोडाची आमटी तयार आहे, बघू शकता तुम्ही इथं. आता हिला झाकून ठेवू.
अन्वीला आवडतं म्हणून थोडे मोड मी सपकच काढून ठेवलेले आहे तिथं, आणि अन्वीला आवडते म्हणून टोमॅटोची कोशिंबीर पण केलेली आहे. आजच जेवण आहे गरमागरम भाकरी, आता केलेली मोडाची आमटी आणि टोमॅटोची कोशिंबीर. असं आहे आजचं आमचं जेवण.
प्रकारचे बिया घेतलेले आहेत. ब्लॅक सीड आहेत बघा, हे भोपळ्याच्या बिया, सूर्यफुलाच्या बिया आणि पांढरे तीळ आणि चिया सीड्स.
कधी तर जाऊ दे.
अशा प्रकारे 5 प्रकारच्या बिया घेतलेल्या आहेत या मी. आता यापासून मी लाडू करणार आहे, ते तुम्हाला कसे करायचे ते तुम्हाला दाखवते. आता सगळ्या बिया एकत्र करून या ह्याच्यामध्ये टाकायच्या आहेत आपल्याला आणि या मंद आचेवर आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत नीट. अगदी 4 ते 5 मिनिटं भाजून घ्यायचे आहेत आणि गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे आणि बारीक गॅसवर ह्या बिया सगळ्या भाजून घ्यायच्या आहेत. किंवा बर्फीसुद्धा करू शकताय, जे तुम्हाला योग्य वाटते ते करा तुम्ही, तुमची मर्जी. शेवटी आपल्याला या बिया शरीरात जाणं हे आपल्यासाठी फायदेशीर आहे, मग ते लाडूच्या स्वरूपात असो किंवा बर्फीच्या स्वरूपात असो. इथं या अंदाजानं बिया घेतलेल्या मी, अंदाजे 20 ग्रॅम असतील या बिया.
आता बऱ्यापैकी हे भाजलेलं आहे पहा,
आई भात
तडतड आवाज येत आहे. मला तर असा आवाज यायला पाहिजे. बघू शकता आता बिया पण चांगले फुगलेले आहेत या. अजून या मंद गॅसवरच आहेत. तुम्हाला आता बऱ्यापैकी बिया भाजलेल्या आहेत या सर्व. आता इथं गॅस बंद करते मी. या बिया चांगल्या प्रकारे भाजून झालेल्या आहेत आणि आता खाली उतरून घेते, प्लेटमध्ये काढून घेते. एका प्लेटमध्ये या बिया सर्व चांगल्या प्रकारे पसरून घेतलेल्या आहेत. या बिया गार होऊन द्यायच्या पूर्ण. आणि आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून याची जाडसर अशी पूड करून घ्यायची आहे. जास्त बारीक पण नाही, जास्त जाड पण नाही, अशी जाडसर अशी पूड करून घ्यायची आहे या बियांची. बऱ्यापैकी हे मिश्रण गार झालेलं आहे. जाडसर असं कुटून घेते मी. अशा प्रकारे हे मिक्सरमध्ये घालून जाडसर असं कुटून घेते. वाटून घेतलेलं आहे. पाहू शकताय तुम्ही ही रेसिपी लहान मुलांना सुद्धा देऊ शकताय, म्हणजे मुलांना कळणार पण नाही त्यात काय काय घातलेलं आहे ते. करून घेते आहे मी, एका बॅचमध्ये मावलं नाही म्हणून परत ह्यात जाडसर असा कूट करून घेते. गॅस ठेवलेला आहे, गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यावर एक चमचा तूप घालून घेऊ. मी तर अंदाज पंचे गूळ घालणार आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने बघू शकता किती गूळ घालायचा. लागला तर आपण गूळ परत वाढवू शकतो. आता हा गूळ चांगल्या प्रकारे मेल्ट करून घ्यायचा आहे. एकसारखा हलवत राहायचा गूळ असला की लगेच मेल्ट होतो. पहा, हलवत हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. गूळ चिरलेला असला की लगेच मेल्ट होतो. पाहू शकता तुम्ही इथं मी गूळ चिरून घेतलेला आहे. गुळात अजिबात खडे राहता कामा नये, खडे असलं तर ते मेल्ट करून घ्या, म्हणजे आपली बर्फी छान लागेल किंवा जे काय असेल ते लाडू. आणखीन जरा गूळ टाकते मी इथं, मला जरा गूळ कमी वाटत आहे, आपण गूळ पुन्हा मेल्ट करून घेऊ. एक चमचा तूप घातल्यामुळे या गुळाला शाईन होते, म्हणजे लाडू चांगला गूळ मेल्ट झालेला आहे. पाहू शकता इथं तुम्ही. मी आता ह्यात पावडर टाकते, जी आपण कूट करून घेतलेली आहे ती पावडर, आणि व्यवस्थित मिक्स करून घेते इथं. वाटलं तर तुम्ही आणखीन गूळ घालू शकता यात. अशा प्रकारे ही पावडर आहे, मिक्स करून घेऊ चांगली. बघू शकताय तुम्ही इथं हे चांगलं मेल्ट झालेलं आहे. आता इथं मी गॅस बंद करून घेते. ते लाडू वळून घेऊ. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळून घेऊ.
आता अशा प्रकारे हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. हातानंच मिक्स करा. हे मिश्रण जरा घट्ट झालेलं आहे म्हणून यात अजून मी गुळ उचलून घालत आहे. परत अंदाजाने मी इथं हे मिश्रण गुळाचं घालते आहे. परत मिक्स करायचं आहे मिश्रण. आता याच्या मी लाडूच करून वड्याच पाडून घेते इथं. आता हे मिश्रण वाटणे सर्व एकजीव करूया. उरलेलं मिश्रण असं चमच्यानं काढू आपण. बघू शकता इथं वाटणं हे सर्व मिश्रण मी व्यवस्थित पसरून घेते. लगेच वड्या पाडायला लागतात, नंतर ते पडत नाही, मिश्रण घट्ट होतं म्हणून. आता अशा प्रकारे मी हे चाकून याच्या वड्या पाडून घेते. या तुम्ही कोणासुद्धा करू शकता. घेते म्हणजे दोन्ही बाजून आपल्या वड्या निघतील चांगल्या. लवकर वड्या पाडून घ्यायच्या किंवा खुणा करून घ्यायच्या. नंतर घट्ट झाले की वड्या लवकर निघत नाही त्याच्या, त्यामुळे आपल्याला असं करणं गरजेचं आहे. बघू शकता तुम्ही, मला दिसत असतील याच्या वड्या पाडलेल्या. आता सेट झाल्या की वड्या तुम्हाला ह्या वड्या पाडून दाखवते कशा झाल्या आहेत ते. झालेल्या आहेत पहा. आता यात भरून ठेवते. गार झालेल्या आहेत वड्या. एक एक करून ह्या ह्याच्यात भरून ठेवते मी डब्यात. एवढ्या काय परफेक्ट झालेल्या नाहीत वड्या. आता आपल्याला काय कशाही झाल्या तरी खाव्यास लागणार आहेत, त्यामुळे मी या वड्या डब्यात घालून ठेवते. प्लेटमध्ये घालून ठेवते, डब्यात घालून ठेवते, म्हणजे वड्या चांगल्या राहतील खुसखुशीत. अशा प्रकारे.